नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. Yes, I am going to be father, but माझं नशीब खराब आहे की तो आनंद मला साजराही करता येत नाही आहे. माझी बायको माझ्या डोळ्यासमोर आहे, पण तिला प्रेमाने मिठीतही घेता येत नाही आहे. तिच्या पोटावर हात ठेवून माझ्या बाळासोबत गप्पाही मारता येत नाही आहेत. हे सगळे क्षण ज्यावर माझा हक्क आहे ते माझे असूनही माझे नाही आहेत. एवढंच काय तर नवऱ्याच्या नात्याने आपलं कर्तव्यही निभावता येत नाही आहे. प्रियाची काळजीही घेता येत नाही आहे. आणि प्रियाची आता ते घेण्याचा प्रयत्नही मी केला तर प्रश्न, आश्चर्य आणि भीतीही दिसते तिच्या डोळ्यात मला. विवेक आपली हतबलता बोलून दाखवतच आता म्हणाला. विवेक, I can understand, पण आता जर खरंच काय कळलं आहे तर why are you hiding from from her? खरं काय आहे ते तिला सांगून टाक. I am sure ती नक्कीच समजून घेईल तुला. नाही हर्षल, एवढ्या सहजासहजी ते शक्य नाही आहे. जी चूक माझ्याकडून झाली आहे त्यानंतर प्रिया समजून घेईल अशी अपेक्षा करणं it's not a right. Vivek म्हणाला तसं हर्षलने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. चूक? कुठली चूक? हर्षलला आता यातलं काहीच माहीत नव्हतं. After spending the night with her me blank cheque ठेवला होता. विवेकने खाली मान घालत म्हटलं. अपराधीपणा त्याच्या आवाजात आणि चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. Seriously, how could you this? Harshal जवळजवळ ओरडतच त्याच्यावर. विवेक निराश होत म्हणाला की अरे पण का? It was your wish. मग असं का वागलास तू? काय विचार केला असेल तिने? दुसऱ्या दिवशी सकाळी जाग आल्यावर प्रचंड राग आला होता मला तिचा आणि माझाही. असं कसं वागू शकलो मी? Why I cross my limits? शिवाय ज्या प्रकारे तिची कंडिशन होती, I thought की ती त्या पबमधली. त्यावेळी पहिलाच विचार तोच आला माझ्या डोक्यात. प्रियाविषयी जो विचार त्याच्या मनात आलेला तो आता त्याने बोलवलाही गेला नाही. सो रात्रीची किंमत आणि आपल्या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून आता मी चेक ठेवला होता. म्हटलं त्या चेकसोबत आता सेटल होऊन जाईल. पण मग नंतर स्टाफ पाहून मला कळलं की तिने तो चेक नेलाच नव्हता. तिने तिथेच टाकून गेली होती. तिला चेकवरच्या नावावरून लक्षात आलं नाही? चेकवर व्ही ए इंडस्ट्रीजचं नाव होतं. कदाचित तिच्या आता लक्षात आलं नसेल.
Don't tell me की तिने तो चेक केला नाही. त्यासाठी तू तिला शोधत होतास. तेही कारण होतं. तो चेक तिथेच ठेवून तिने माझ्या इगोला चॅलेंज केलं होतं. पण फक्त तेवढंच कारण नव्हतं. जेव्हा मला कळलं की तो चेक तिथेच ठेवून गेली आहे तेव्हा डाऊट आला मला. कोणीतरी आता मुद्दाम तिला पाठवलं असेल तर तिला माझ्या रूममध्ये. सो त्यासाठी मी शोधत होतो. पण मी जसं समजलो तशी ती नव्हतीच. त्यामुळे इतकं शोधल्यावरही मला सापडली नाही. नकळत बरेच गैरसमज झालेत. अशा सिच्युएशनमध्ये तिला समजावून घेणं it's not that easy. पण तरीही विवेक, मला वाटतं तू विश्वासात घेऊन तिला सगळं सांगायला प्रयत्न कर. कदाचित ऐकेल ती. No Harshal, it's not so simple. इतर मुलींसारखी ती नाही आहे. प्रचंड स्वाभिमान आहे. लहानपणापासून स्ट्रगल केला आहे तिने प्रत्येक गोष्टीसाठी आणि आता मी तरी माझ्यासोबत ती घरात आल्यावर कधीच कुठल्यावर हक्क दाखवायचा प्रयत्न केला नाहीये. She never try to take the advantage of the relation or situation. त्या चेकवरून मी तिच्याबद्दल काय विचार केला असेल? ही गोष्ट खूप त्रास देईल तिला. या त्या एका रात्रीसाठी मी तिला विकत घ्यायचा प्रयत्न केला असंच वाटेल तिला. आधीच खूप वाईट इमेज आहे माझी तिच्या नजरेमध्ये. सगळ्या गोष्टी पैशांमध्ये तोलणारा, पैशाने विकत घेऊ पाहणारा समजते ती मला. अशी व्यक्ती की ज्याला आपल्या आजी आजोबांच्या भावाच्या भावनांशीही काही घेणं देणं नाही. अर्थातच मी वागलोही तसाच आहे. एवढंच काय तर ती या घरातून निघून गेल्यावर आजीसाहेब आणि बाबासाहेबांना कन्व्हिन्स करण्याचं कारणही मी तिच्याजवळ बोलून दाखवलंय. It was emotionless. Just imagine what must she be thinking about अशावेळी. आताच जर तिला सगळं सांगितलं तर ती कितपत समजून घेईल? I am doubtful. शिवाय या सगळ्यातून ती दुखावली जाईल ते वेगळं. She is not in that situations. का एवढा स्ट्रेस तिने बेअर करावा? I really don't want to hear to lose her. विवेकच्या आवाजात हतबलता होती जी याआधी हर्षलने कधीच पाहिलीही नव्हती. तर किती रागाने आणि कठोर शब्दात म्हणाली होती की की तो जो कोणी असेल तो नाक घासत जरी माझ्यासमोर आला ना तरीही त्याच्याशी लग्न करणार नाही मी. Just imagine how much she फिरवले. आता हर्षलला आपल्या मित्रासाठी वाईट वाटत होतं पण सध्या तो तिची काहीही मदत करू शकत नव्हता. तुझी अवस्था समजू शकतो मी, पण आता काय करायचं ठरवलं आहेस तू?
तो समोर काही बोलणार तेवढ्यातच त्याच्या टेबलवरचा आता फोन वाजला. Sadanand is waiting for you sir, send him. Sadanand परवानगी घेऊन आत आला. हॅलो हर्षल सर. त्याने हर्षलला ग्रीट केलं. हाय सदानंद, काय म्हणतोयस, कसा आहेस, ठीक आहेस ना? तर सर, व्हॉट्स the update? विवेकने विचारलं. सर, मिस्टर राजपूतांनी दिल्लीपर्यंत फोन फिरवले आहेत. आता इंडस्ट्री मिनिस्टर राजपूत साहेबांसोबत संध्याकाळची अपॉइंटमेंट आहे त्यांची. पाण्यासारखा पैसा आत ओतलाय त्यांनी. आणि हे पण काहीही करून त्यांना तानिया मॅडमला बाहेर काढायचं आहे. No need to give so much respect to the girl. त्याच्या आवाजात तानियासाठी राग होता, चीड होती. सॉरी सर, पण मला वाटतं की मीटिंग जर झाली तर तानियाला सोडवू शकतील ते समोरच्या एक दोन दिवसातच. सदानंद अगदी हळू आवाजात म्हणाला. विवेकने एक क्षण विचार केला. फोन कर मिस्टर राज सातपुता सातपुतेंच्या पीएला. त्यांच्या सा साळ्याला ज्या जमिनीत इंटरेस्ट होता ती समोरच्या आठवड्याभरात त्यांच्या हाती येईल म्हणून सांग. बदल्यात मिस्टर राजपूतांसोबतची मीटिंग कॅन्सल करायची. ओके? ओके सर, सांगतो मी. आता आणखीन काही? क्लब इन्शुरन्समध्ये सव्वीस तारखेला कोण कोण होतं, कोण किती वाजता आलं होतं आणि कोण किती वाजता बाहेर पडलं, तिथल्या सगळ्या रूम्स कोणाकोणाच्या नावावर बुक होत्या, हे सगळे डिटेल्स मला हवे आहेत. नाव, नंबरसकट. शिवाय सी सी टी व्ही फुटेजही. Okay sir, एक दोन दिवसात सगळं अरेंज करतो. सगळे डिटेल्स पाठवतो तुम्हाला. उद्यापर्यंत हवे मला ते सगळे डिटेल्स. विवेक नजर रोखून सदानंदकडे पाहतच म्हणाला. ठीक आहे. ठीक आहे सर. बिचाऱ्याने घाबरून मान डोलावली. आधी त्या मुलीला शोधायची मोहीम आणि आता ते दुसरं काम. ती बाई आणि तिची मुलगी, त्या दोघींवरही अजिबात दया दाखवायची गरज नाही आहे. आपल्या माणसांना आता सांगून दे. हो सर, बिलकुल. आणि तो सडकछाप गुंड? त्याला तर या आयुष्यात आपल्या पायावर उभं राहता येणार नाही एवढी हाडं तुटली पाहिजेत त्याची. ही जोडता जोडता बिचाऱ्या डॉक्टरांनाही घाम येईल. विवेकने तारीफ केली नसती तरी सदानंद स्वतःच्या कामगिरीवर खुश होऊन अगदी मान डोलावून हसत म्हणाला. त्या घर घराचे डॉक्युमेंट्स? हो सर, रेडी आहेत. यावर फक्त प्रिया मॅडमची सही हवी आहे. एकदा का त्यांनी सही केली की घर त्यांचं. सदानंदाने घरचे पेपर्स विवेकच्या हाती दिले. आपले सोर्सेस आणि कॉन्टॅक्ट वापरत विवेकने आता प्रियाच्या आईवडिलांचं घर फायनली तिच्या नावावर करून घेतलं होतं.
लाग कामाला मान हलवत हर्षलला नजरेनेच बाय म्हणत सदानंद तिथून आता बाहेर पडला. या तानिया राजपुताच्या मागे एवढा हात धुवून का लागला आहेस तू? विवेक ज्या प्रकारे तिने बाहेर पडू नये म्हणून प्रयत्न करत होता ते पाहून हर्षललाही आश्चर्य वाटलं. तिचा तर खूप मोठा हिशोब बाकी आहे. She try to hurt Priya. मग त्याने मॉलमधला इन्सिडंट हर्षलला सांगितला. What a heartless girl she's and thank God तिच्याशी लग्न नाही केलंयस तू. प्रिया ठीक आहे आता? हो ठीक आहे, पण खूपच वीक आहे ती. वजन वाढायला हवंय तिचं. शिवाय सुधा मावशी म्हणाल्यात की कुठल्याही स्ट्रेस टेन्शन ठीक नाही तिच्यासाठी. हम्म. विराजलाही कळलं असेल सगळं. ही फायनली आता ट्रायमिनिस्टर गर्ल सांगावं लागेल त्यालाही, नाहीतर मिस्टर राजपूतांनी जे काही केलं आहे ते तेवढ्यात त्याला मी सांगणार नव्हतो. लुकिंग ॲट the situation मला वाटतं विवेक तू थांबून जावं. अशा परिस्थितीत जर ती सत्य तिच्यासमोर आलं तर एनिथिंग can happen. म्हणूनच पाहिल पहिले मला या सगळ्याच्या मागे कोण होतं ते शोधून काढायचं आहे. I tell you, या सगळ्याच्या मागे जो कोणी असेल ना त्याला सोडणार नाहीये मी. त्याच्यामुळेच प्रियावर ही वेळ आली आहे. तसा तर त्याला अंदाज होता की मी नीच कृत्य कोणी केले असेल, फक्त पुरावे हाती येण्याची देर होती. Yes very true. जर त्या दिवशी तू वेळेत पोचला नसतास तर? हर्षलने बोलून दाखवलं तसं विवेकच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. हा हा एकच विचार राहून राहून त्याच्या मनात आला यायचा आणि त्याच्या अंगाचा थरकाप उडवायचा. Don't worry Vivek, everything will be fine. सध्या तुझी प्रायोरिटी प्रिया आहे. तिला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस यायला नकोय, नाहीतर त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर आणि तुमच्या बाळावर होईल. विवेकने मान हलवली. बाकी तू प्रियाच्या आत्याचा आणि तिच्या मुलीचाही निकाल लावलाय वाटतं? हर्षलने हसून विचारलं. त्याचा रिझल्ट इतक्या लवकर लागणार नाही. त्यांनी प्रियाला जो एवढे वर्ष त्रास दिला आहे ते सगळं विथ कंपाऊंड आता इंटरेस्ट पे करावे लागणार आहेत त्यांना. हर्षलने त्याच्या बोलण्यावर हसून मान डोलावली. थोडंफार बोलून हर्षल निघाला. विवेक मात्र विचारात हरवला होता. त्याचं बदललेलं वागणं प्रियाच्या मनात न जाणे किती प्रश्न उभे करत असेल. हा सुद्धा एक प्रकारे स्ट्रेसच होता त्याला. पण त्याने मनोमन ठरवलं तिला खुश ठेवायचं. तिची, आपल्या बाळाची खूप खूप काळजी घ्यायची. फार्महाऊसवरून आणि कुलदैवताच्या दर्शनावरून परत आल्यावर तो तिला हे करायचं लग्न आयुष्यभराच्या सोबतीमध्ये बदलूया म्हणून रिक्वेस्ट करणार होता.
आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजचं नाव समोर करून त्याने तिला कायमचं तिथेच राहायसाठी मनवायचं ठरवलं. जोपर्यंत सगळे पुरावे हाताशी येत नाहीत तोवर तिच्या मनात वेगवेगळ्या शंका कुशंकांना जागा राहू नये त्यासाठी त्याने हे करायचं ठरवलं. लंच टाईमच्या वेळी विराज स्वतः विवेकच्या केबिनमध्ये आला. सोबत सानपही होते. विराजची अगदी भरभरून स्तुती करत होते. प्रत्यक्षात कामाचा अनुभव नसला तरी सगळं समजावून घेण्याची त्याची क्षमता वाखाणण्याजोगी होती. अर्थातच खूप ब्राईट स्टुडंट होता तो. थोडाफार कामाचं डिस्क डिस्कशन झालं. सध्या बऱ्याच गोष्टींमध्ये विवेकचं लक्ष विभागलं गेलं होतं. विवेकने घरी मनालीला फोन करून आता प्रियाविषयी चौकशी केली होती. त्याला मनालीकडून कळलं की आता तिचं जेवण आटोपलं आहे. सध्या आराम करत आहे ती. मनालीताई, तिने औषधं घेतलीत की नाही चेक करा. मी फोन केला असता पण जर ती झोपली असेल तर डिस्टर्ब होईल, मनालीने येऊन सांगितलं. तर प्रिया झोपली नव्हती तसं मनालीने विवेकला कळवलं म्हणून मग त्याने तो फोन डिस्कनेक्ट करून लागलीच प्रियाला फोन लावला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय.